श्रावणाच्या पूर्वदिनी कैलास टेकडीवर भाविकांची मांदियाळी, mahur गडावरील मंदिर गर्दीने फुलले. श्रावण महिन्याच्या पवित्र पर्वाला उद्यापासून सुरुवात होणार आहे. त्यामुळे nanded जिल्ह्यातील mahur गडावर असलेल्या kailas tekadiवर श्री दत्तभक्तांची प्रचंड गर्दी होत आहे. आज दिनांक चोवीस जुलै रोजी दर्श अमावस्येनिमित्ताने पहाटेपासूनच दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या असून संपूर्ण परिसर भक्तिमय झाला आहे. यामुळे mahur गडावरील मंदिर गर्दीने फुलले आहे. दत्तात्रयांच्या paduka येथे असून या ठिकाणी भगवान दत्तात्रयांनी गोरक्षनाथाला darshan दिले होते असे हे पवित्र ठिकाण असल्याची आख्यायिका आहे. भाविकांनी भगवान दत्तात्रयांच्या पादुकांना jalabhishek आणि आरती करून आपल्या श्रद्धेची प्रचिती दिली. काही भक्त पायी चालत तर काही डोंगर चढून मनोकामना पूर्ण होण्यासाठी व्रतस्थ होऊन येत आहेत. bramha vishnu mahesh तिघांचा संगम असलेल्या दत्तात्रयांच्या paduka दर्शनाने कैलास टेकडीवर भाविकांसाठी एक पवित्र आणि आध्यात्मिक अनुभूती मिळवण्याचे एक महत्त्वाचे स्थळ ठरत आहे. गत पाच वर्षात येथे येणाऱ्या भाविकांची संख्या प्रचंड वाढली आहे.